भाग एक. माझी आई माझं सर्वस्व. म्हणतात ना, आईविना भिकारी राजा तिन्ही जगाचा. तुम्ही कितीही जगाचा राजा जरी असले, जर आई नसेल आपल्या आयुष्यात, आपण भिकारी असल्यासारखं आहोत. आपल्या आयुष्यात आई असेल तर आपण सगळं जग जिंकवू शकतो. जगण्यासाठी श्वास घेणं जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच माझ्यासाठी माझी आई माझ्याबरोबर असणं महत्त्वाचं आहे. जसं मी श्वास घेतल्याशिवाय जगू शकत नाही, तसंच माझ्या आयुष्यात मी आईशिवाय जगू शकत नाही. माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचं स्थान तिचं आहे. माझ्या प्रत्येक छोट्या मोठ्या निर्णयात मला आईचं मत सर्वात महत्त्वाचं वाटतं. लहानपणी रांगोळीमध्ये स्पर्धेत कोणती रांगोळी काढायची, कोणता निबंध लिहायचा, कोणता प्रोजेक्ट करायचा, या सगळ्या निर्णयामध्ये आईचं मत घेतलेलं आहे. त्यामुळे ती जे सांगते त्यावर मी डोळे झाकून विश्वास ठेवते. आईमुळे आमच्या घरात शिस्त आहे. ती नसली तर घरात सगळं अस्ताव्यस्त होईल. माझी आई खूपच नीटनेटकी आणि वेळेची पक्की आहे. अजूनही ती रोज ठरलेल्या वेळेला उठते, देवपूजा करते, आधी आम्ही उठेपर्यंत स्वयंपाकही तयार करते. ती प्रत्येकाच्या आवडीचा नाश्ता बनवते, आधी सगळ्यांची आवडनिवड जपते. पण त्याच्याबरोबर ती एवढी समजदार आहे की फक्त नजरेतूनच कळतं आपण काहीतरी चूक केली आहे. ती माझ्यासाठी फक्त आईच नाही तर मैत्रीणही आहे. माझ्या तिन्ही बहिणी तिच्याशी सगळं मनमोकळं बोलू शकतो. तिची भीती आदरयुक्त आहे, पण ती कधीच रागात वागत नाही. उलट निर्णय घेताना कसा विचार करायचा, प्रत्येक गोष्टीचं नियोजन कसं करायचं, हे सगळं आम्ही आईकडूनच शिकतो. आईमुळे आमच्या घरात नेहमी सकारात्मक आणि आनंद असते. ती रोज देवपूजा करते आणि देवावर मनापासून श्रद्धा ठेवते. तिच्या भक्तीमुळे घरात नेहमी प्रसन्न वातावरण असतं. लहानपणापासून आईनं आमच्या प्रत्येक कला आणि गुणांना वाव दिला. नृत्य, रांगोळी, चित्रकला, मेहंदी, निबंध लेखन, फॅन्सी ड्रेस अशा प्रत्येक गोष्टी आम्ही करत असताना ती आमच्या पाठीशी उभी राहिली. परिस्थिती कठीण असली तरी तिला कधीच आम्हाला हे शक्य नाही असं म्हटलं नाही. तिचीच प्रेरणा आम्हाला आत्मविश्वास देते.
म्हणून तर म्हणतात ना, आई आहे म्हणून घराला घरपण आहे. आई घरात नसेल तर घराची अवस्था कशी असते सर्वांनाच माहिती आहे. जेव्हा आपल्या कुटुंबावर किंवा आपल्यावर काही संकट आलं तर आई ठामपणे आपल्यासोबत उभा राहते. म्हणून तर म्हणतात ना, आई ती आईच असते.